Hello friends, welcome back to my channel Anu with Trend. मागचा पन्नाशी साठी आणि सत्तरीच्या महिलांबद्दल जो मी व्हिडिओ बनवला होता तो तुम्ही प्रचंड तुम्हाला सगळ्यांना आवडलेला आहे आणि भरभरून तुम्ही प्रतिसाद दिला आहे आणि काही नवीन सबस्क्रायबरसुद्धा आपल्या ह्या फॅमिलीमध्ये जोडले गेले आहेत, त्यांचं सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. काही मैत्रिणींचं म्हणणं होतं की मी jewellery बद्दल फार कमी टिप्स दिल्या होत्या त्या व्हिडिओमध्ये, त्याबद्दलचा वेगळा व्हिडिओ बनवायला हवा होता, तर मग तो तुमच्यासाठी सादर आहे. आज jewellery बद्दल काही तुम्हाला मी सांगणार आहे. तर माझ्या वयस्कर मैत्रिणींनो, तुम्ही जर jewellery एका समारंभात घालत असाल तर ती कशी घालायला हवी त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे. तर तुम्ही जर गोल्ड jewellery घालत असाल तर थोडीशी चपट्या डिझाईनची असायला हवी, अगदी उभे डिझाईन त्यामध्ये नको असायला हवे, कारण ते तुम्हाला टोचू शकतात. वयाप्रमाणे आपली स्किन ना खूप थिन होऊन जाते, खूप पातळ होऊन जाते आणि खूप नाजूकसुद्धा होते. तर आपल्याला असे नाजूक jewellery घालायला पाहिजे जेणेकरून आपल्याला अजिबात त्रास होणार नाही. डायमंडची jewellery जी आहे ते तुम्ही टाळायला पाहिजे, घालायची असेल तर मग ते अगदी नाजूक असायला हवी. खूप मोठमोठाले पेंडल आणि खूप मोठ्या मोठमोठे नेकलेस आणि जास्त लेअरचे नेकलेस तुम्ही टाळायला पाहिजे. अगदी जर तुम्हाला लेयर्सचे घालायचं असेल तर मग नाजूक मोती तुम्ही यूज करू शकतात आणि मोत्यांची जी jewellery आहेत ना तुमच्यासाठी बेस्ट आहेत. सगळ्यात जास्त तुमच्या स्किनला जी कम्फर्टेबल फील करेल ती आहे ती मोत्यांची jewellery. पण थोडेसे मोठे तुम्ही मोती घेत असाल तर मग सिंगल माळा असायला हवी, मीडियम मोती तुम्ही घेत असाल तर मग ती दोन पदरी असायला हवी, किंवा तुम्हाला जर नाजूक मोत्यांचे हवं असेल तर तुम्ही तीन पदरी घेऊ शकतात. तर सिंगल जे माळा तुम्ही यूज करणार त्याचे मोती थोडेसे मोठे असायला हवे, खूप सुंदर आणि रिच लुक तुम्हाला देणार आहेत. जर तुम्हाला नाजूक मोती यूज करायचे असतील तर तुम्ही तीन ते चार पदरी घेऊ शकतात, पण पेंडंट फारसं मोठं घेऊ नका. तुमची हाईट जर कमी असेल तर तुम्ही थोडीशी लांब माळा ठेवू शकतात, अदरवाईज तुम्ही छोटीशी गळ्याजवळची एक माळा तुम्ही यूज करू शकतात किंवा सिंगल माळा देखील लांब असेल तर तीसुद्धा तुम्ही यूज करू शकतात. एक रिच आणि एलिगंट रूप तुमचा येणार आहे, अगदी खूप सुंदर तुम्ही यामध्ये दिसाल. काही जणींना आर्टिफिशियल jewellery आवडत नाही किंवा त्यांना नेकलेसेस आवडत नाही, ते फक्त मंगळसूत्र घालतात, तर मग त्यामध्ये सुद्धा तुम्ही नाजूक डिझाईन घ्या. अगदी फार मोठाले पेंडंट किंवा अगदी ब्रॉड बॉर्डर जी असते ती नका घेऊ. तुम्ही एक नाजूक सिंगल तुम्ही माळ ठेवू शकतात मंगळसूत्राची आणि छोटासा एक मंगळसूत्र तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकतात किंवा मग एक छोटासा डायमंड तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकतात किंवा एखादा मोती ॲड करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला अगदी नाजूक मंगळसूत्र घालायचे आहेत, अगदी बारीक मण्यांचे, जे तुम्हाला कुठेही स्किनला प्रॉब्लेम होणार नाही, पण दिसायलाही खूप सुंदर दिसेल. तर बघू शकता तुम्ही असे वाट्यांचे सुद्धा मंगळसूत्र वेअर करू शकतात, हे देखील तुम्हाला खूप छान छ सुंदर असा लुक देणार आहेत.
तर आता आपण बँगल्स बघूया. बँगल्ससुद्धा तुमच्या हाताला कुठेही कट लागणार नाही, सोललं जाणार नाही अशा पद्धतीचे निवडा. तर त्यासाठी तुम्हाला मोत्यांचे जे बँगल्स आहेत ना ते खूप उपयोगी पडणार आहेत. ते खूप छानही दिसतात आणि हाताला कम्फर्टेबलसुद्धा असतात. त्याने सुद्धा तुमचा एक रिच एलिगंट रूप येणार आहे. तर तुम्ही सिंगल सिंगल बँगल्सचे जे कडे आहेत, मोत्यांचे कडे आहेत ते घालू शकतात किंवा मग छोट्या छोट्या मोत्यांचे दोन दोन बँगल्स तुम्ही हातामध्ये टाकू शकतात. तुम्हाला त्यामध्ये बँगल्स घालायचे असतील तर जास्तीच्या वेगळ्या कलरच्या बँगल्स घालू नका. सिंगल फक्त मोत्यांच्याच बांगड्या असू द्या, त्यावर तुम्ही नेकलेस आणि इयरिंग्स मॅचिंग करू शकतात. तर म्हणजे एकूण एक ना आपण एक पूर्ण मोत्यांचा सेट वेअर केला तरी तो खूप छान दिसतो. वयस्कर मैत्रिणींना कुठल्याही साडीवर हा जो मोत्यांचा सेट आहे ना खूप सुंदर दिसणार आहे. त्यांनी जास्तीत जास्त मोती वापरायला हव्या आहेत. जर तुम्हाला गोल्डची बँगल्स हवी असेल तर त्यामध्ये तुम्ही कडे यूज करा, सिंगल नाजूक कडे यूज करा. जर तुम्हाला बा पातळ बांगड्या हव्या असतील तर त्यासुद्धा अगदी नाजूक हव्या आहेत. त्यांची जी डिझाईन आहे ना ती कोरीव नसायला पाहिजे पाहिजे जास्त, अगदी प्लेनमध्ये असल्या तर उत्तम आहे, म्हणजे स्किनला सोललं जाणार नाही, इजा पोहोचणार नाही. इयरिंग्समध्ये तुम्ही टॉप्स यूज करू शकतात, मोत्यांचे टॉप्स यूज करू शकतात, ज्याला आपण स्टड्स म्हणतात. तर अशा पद्धतीचे तुम्ही डायमंडचे स्टड देखील घालू शकतात, पण ते जरा छोटे हवे.
तुमचा फेस जर लांबट असेल तर तुम्ही गोल जे टॉप्स आहे ते घालू शकतात आणि जर चेहरा गोल असेल तर थोडेसे लांबट तुम्ही टॉप्स घालू शकतात. तुम्हाला जर आवड असेल झुमके वगैरे घालण्याची तर फार लेंथचे तुम्ही झुमके घालू नका, फारच लांबट घालू नका. तुमचे आपले जे कान आहेत ना त्यांचे होल ऑलरेडी मोठे झालेले असतात एजप्रमाणे, तर तुम्ही थोडेसे अगदी नाजूक आणि हलके, वजनाला अगदीच हलके तुम्ही झुमके घालू शकतात, पण ते फार असे मोठाले असायला नको, थोडेसे विचित्र वाटतात आणि आपल्याला नुकसानदायकसुद्धा असू शकतात. तर तुम्हाला लाईट वेट झुमके यूज करायचे आहेत, जसे बघू शकतात जे कानामध्ये अडकवण्याचे असतात फक्त, अशा प्रकारचे झुमके तुम्ही घेऊ शकतात. तर तो दिसायला देखील सुंदर दिसेल आणि तुमची हौसही पूर्ण होईल. तर एकूण एक तुमचा जो लुक आहे ना तो थोडासा सिंपल असायला हवा, पण अगदी छान एलिगेंट एलिगेंट आणि खूप ब्युटिफुलसुद्धा असायला हवा. कारण आपल्या एजमध्ये ना आपल्याला मॅच्युरिटी दाखवायची असते. अगदी भडक मेकअप, भडक jewellery, भडक साडी जर आपण वेअर केली तर आपली मॅच्युरिटी दिसत नाही, अल्लड पण दिसतो. कारण आपण आजकालच्या तरुणीला कम्पेअर करायला बघतो, पण आपण त्यांना कम्पेअर करण्यापेक्षा आपण कसे दिसणार त्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आपला जो एज वाईज जो लुक आहे ना तो दुसऱ्यांवर ते छाप पडणार पाडणारा असायला पाहिजे आणि आपण त्या पद्धतीने वेअर करायला पाहिजे. तर आपला जो वयस्कर जो लुक आहे ना मॅच्युअर्ड लुक असा दिसणार आहे, कारण आपण त्यामध्ये हे जे काही पेहराव करणार आहोत त्याने आपली मॅच्युरिटी दिसते आणि वाग वागण्यातून सुद्धा आपल्याला मॅच्युरिटी दाखवायची आहे.
तर आपण थोडासा असा सुंदरसा आणि सिंपल लुक तयार केला ना तर आपण खूप छान उठून दिसणार आणि अगदी एखाद्या समारंभात जाणार तर सगळ्यांचं लक्ष देखील आपल्याकडे नक्कीच असणार. तर आपण ह्याकडे लक्ष द्यायचं आहे की आपल्याला वेअर करायला त्या गोष्टी सोप्यासुद्धा असतील आणि आपल्याला कुठेही इजा पोहोचणार नाही आणि समोरच्या बघणाऱ्याला देखील आपण ॲट्रॅक्टिव्ह तर दिसणारच, पण एक समजूतदार व्यक्ती, मॅच्युअर व्यक्ती आपण दिसणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला जे ड्रेसअप व्हायचं आहे ते अगदी समोरच्याला म्हणजे अगदी तो तुमच्याकडे स्वतःहून येईल आणि तुम्हाला सांगेल की तुम्ही किती सुंदर दिसत आहात. अशाप्रमाणे आपल्याला तयार व्हायचं आहे. नाजूक नेकलेस, नाजूक इयरिंग्स, नाजूक बँगल्स तुम्ही घाला. अच्छा, हेअरस्टाईल तुम्हाला कशी करायची ते सुद्धा थोडक्यात सांगते. तुम्ही जर केस तुमचे छोटे असतील तर मोकळे ठेवू शकतात, तुमची जर चॉईस असेल तर लांब केस असतील तर तेही तुम्ही ठेवू शकतात. अदरवाईज तुम्ही छान सुंदर गजरा लावून एखादी वेणी घालू शकतात किंवा आंबाडा एक सुंदर ऑप्शन आहे ते सुद्धा तुम्ही घालू शकता, ते देखील तुमच्या लुकला एलिगेंट लुक देणार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही jewellery चॉईस करा, स्वतःचा पेहराव चॉईस करा आणि एक मॅच्युरिटी तुम्ही तुमच्या वागण्यामध्ये आणा आणि एक मॅच्युअर्ड लुक तुम्ही प्रस्तुत करा समोरच्यांच्या ज समोर. तर एकूण एक अशा मी तुम्हाला काही टिप्स दिल्या आहेत, त्या टिप्स तुम्ही नक्कीच यूज करा आणि सुंदर पन्नाशी साठी आणि सत्तरच्या मैत्रिणींनो एकदम सुंदर दिसा आणि चेहऱ्यावर ते हास्य तुम्ही ठेवा, म्हणजे तुमचा लुक आणखीन निखरेल. मेकअप करण्याची काहीच गरज नाही. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. इतर तुमच्या वयस्कर मैत्रिणींना कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशाबद्दल बघायचा आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन आहात, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मागचे व्हिडिओसुद्धा माझे फॅशन रिलेटेड आहेत ते सुद्धा बघा आणि कमेंट करून सांगा कसे वाटले.